ताडकळस येथील पोलीस ठाण्यात विजयादशमीनिमित्त शांतता समितीची बैठक संपन्न. पूर्णा तालुक्यातील ताडकळस पोलीस ठाण्यात विजयादशमी दसरा निमित्त शांतता समितीची बैठक रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी संपन्न झाली. या बैठकीत मार्गदर्शन करताना ताडकळस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे यांनी विविध सूचना सूचक यावेळी केल्या आहेत. यात नवरात्र उत्सवात आपल्या गावातील ग्रामस्थांना कुठलीही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता नवरात्र उत्सव समितीने घ्यावी व दुर्गा देवीची स्थापना ज्या ठिकाणी करण्यात आली आहे त्या ठिकाणी सुरक्षेच्या कारणास्तव चोवीस तास पहारेकरी नेमावेत व त्याचसोबतच शक्य असेल तर सीसीटीव्ही कॅमेरेही बसवावेत. या उत्सवात गुलालाचा वापर न करता फुलांचा वापर करावा. यामुळे फुलांची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक व मानसिक दिलासा मिळेल आदी. यावेळी यावेळी बैठकीत ताडकळस परिसरातील पोलीस पाटील, विविध सामाजिक राजकीय संघटनेचे पदाधिकारी, पत्रकार, श्री दुर्गा महोत्सव समितीचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ताडकळस पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या सर्व गावात सर्व परिचित असलेले पोलीस उपनिरीक्षक सतीश तावडे यांची पुन्हा एकदा नव्याने ताडकळस पोलीस ठाण्यात बदली झाल्याबद्दल त्यांचा बैठकीस उपस्थित पोलीस पाटील यांच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे.
पोलीस स्टेशन ताडकळस हद्दीमध्ये माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेश आणि संकल्पनेनुसार शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये सर्व गावचे पोलीस पाटील, मोठ्या प्रमाणावर श्री दुर्गा मंडळाचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, विविध सामाजिक राजकीय संघटनाचे पद पदाधिकारी आणि पत्रकार बांधव उपस्थित होते. सदर शांतता समितीच्या बैठकीमध्ये सर्वप्रथम मागे झालेला श्री गणेश उत्सव हा अत्यंत आनंदात आणि शांततेमध्ये कुठल्याही डॉल्बीचा वापर न करता, जे काही आमची टॅगलाईन होती परभणी पोलिसांची, नको दंदना डीजे डॉल्बीचा, घुमू द्या नाद टाळ मृदंगाचा, त्या पद्धतीने अत्यंत पारंपरिक वाद्याच्या गजरात झाला. त्याबद्दल सर्वांचं आधी अभिनंदन करण्यात आलं. त्यानंतर सर्वांना येणारा आगामी श्री दुर्गा उत्सव पण याच पद्धतीने शांततेमध्ये आणि कुठल्याही डॉल्बी न वापरता, कुठलेही कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल असे कृत्य न करता शांततेमध्ये साजरा करण्याबाबत आवाहन करण्यात आले. तसेच आगामी जे काही दसरा उत्सव आहे, त्याच्यानंतर विजयादशमी आहे, जे काही आपल्या बौद्ध बांधव साजरा करतात, तोही सण शांततेमध्ये सर्व धर्म समभाव ही संकल्पना विचारात घेऊन सर्वांनी एकत्रित शांततेत साजरा करावा असं पोलीस प्रशासनाने आवाहन केलं आणि त्याच पद्धतीनं साजरा करण्याची सर्वांनी या ठिकाणी गावा ग्वाही दिलेली आहे. तसेच माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या संकल्पनेतून आपल्या पोलीस स्टेशनला जी काही मोकळी जागा आहे त्या ठिकाणी आपण वृक्षारोपण करणार आहोत. त्यामध्ये धानोरा काळे येथील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर स्वइच्छेने वृक्ष आणून दिलेले आहेत आणि आपण त्याचं वृक्षारोपण करणार आहोत.
ताडकळसहून लक्ष्मीकांत जवळेकरसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, ताडकळस, पूर्णा.
Thanks for watching Ekmat Digital.